नमस्कार मित्र हो, premachi गोष्ट या मराठी मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की आदी हा विचार करत असतो आणि तो बोलतो की माझ्यावरती ना पप्पा प्रेम करतात ना आई प्रेम करते, असं तो मनाशी बोलत असतो आणि तो रूममध्ये बसलेला असतो. तर तेवढ्यात मुक्ता त्याच्यापाशी येते आणि आणि मुक्ता बोलण्याचा प्रयत्न करते, पण आदी काही मुक्ताशी बोलत नाही. यामुळे मुक्ताचं मन दुखावलं जातं आणि तो मुक्ताईला बोलतो की माझ्यावरती कोणीच प्रेम करत नाही, मी ज्यावेळेस हॉस्टेलला होतो त्यावेळेस सगळे माझी आठवण काढायचे आणि आत्ता माझ्या कोणीही बोलत नाही, सगळेजण फक्त सैमावशी प्रेम करत असतात असं तो बोलतो आणि सगळेजण फक्त सैमावची काळजी करतात, माझी कोणीही काळजी करत नाही असं तो बोलत असतो. आधीच्या बोलण्यानं मुक्ताचं मन दुखावलं जातं आणि तो खूप नाराज होते आणि सगळेजण कोर्टात येतात आणि कोर्टात आल्यावर जज समोर मुक्ता तिचा बयान बदलते आणि ते बोलते की मला सैमाची कस्टडी नको आहे, मला आधीची कस्टडी हवी आहे, सैमव सावनीकडे आहे तर ती चांगली आहे असं ती बोलते. मुक्ताच्या बोलण्यानं सागरला धक्का बसतो आणि सावनीसुद्धा खुश होते आणि मुक्ता बोलते की मला आधीची कस्टडी हवी आहे आणि ती बोलते मला तर आधीची आणि सैमवची कस्टडी हवी होती, पण मला दोन्ही मुलांची कस्टडी काही मिळत नाही, पण मला आधीचीच कस्टडी हवी आहे, सैमवला सावनीकडे द्या असं ती बोलते. या बोलण्यानं सागरचं मन दुखावलं जातं आणि सावनी एकदम खुश होते आणि आधीसुद्धा एकदम दचकतो आणि मुक्ताचे बोलणं ऐकून आधीसुद्धा घाबरतो आणि तो विचार करतो की मुक्ता अशी का बोलते. मुक्ताच्या बोलण्यानं तो सुद्धा नंतर खुश होतो आणि तो बोलतो की माझ्या बोलण्यानं मुक्ताईचं मन बदललं गेलं आणि मुक्ता मनाशी बोलत असते की मला सैमोची कस्टडी हवी होती, पण आता नको, आता मला माझी आधीचीच कस्टडी हवी आहे. आधी नाराज असल्यामुळे मुक्ता सैमोची कस्टडी सावनीकडे देते, त्यामुळे घरातील सगळेजण घाबरतात आणि मुक्ताच्या मनाला खूप दुःख होतं, पण तिचं दुःख ती लपवते आणि आधीमुळे ती सैमोची कस्टडी सावनीला देते, यामुळे तिला खूप दुःख होतं आणि इथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबा. धन्यवाद.